कारधा येथे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या रुग्णवाहिकेचा वर्षपूर्ती सोहळा पार पडला. श्री क्षेत्र नाणीजधाम रत्नागिरी येथील जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानमध्ये भंडारा येथील कारधा येथे असणाऱ्या रुग्णवाहिकेचे आज दिनांक 17 जुलै 2024 रोज बुधवारला दुपारी 12 वाजता दरम्यान रायपूर भंडारा नागपूर महामार्गावरील कारधा येथे वर्षपूर्ती सोहळा साजरा करण्यात आला. आता ही रुग्णवाहिका 24 तास कारधा टी पॉईंट येथे अपघातग्रस्तांच्या सेवेत असणार आहे. या रुग्णवाहिकेचा अपघातग्रस्तांनी मोफत लाभ घेण्याकरिता टोल फ्री क्रमांक 8888263030 तसेच रुग्णवाहिका चालक प्रमोद मोतुरे यांचा संपर्क क्रमांक 8799917389 ह्या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या महामार्गावर वाढते अपघात लक्षात घेऊन ही रुग्णवाहिका संस्थानाच्या वतीने मागील वर्षी देण्यात आली आहे. या वर्षपूर्ती सोहळ्याला जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दीपचंद सोयाम, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी खराबे, महामार्ग पोलीस निरीक्षक बघेले, पोलीस उपनिरीक्षक कारधा पोलीस स्टेशन नितेश आगासे, पोलीस उपनिरीक्षक मोहोड, उद्योगपती अरोरा, पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष विजय राघोर्ते, पूर्व विदर्भ उपपीठ कमिटी सदस्य मुन्नालाल मोटघरे, जिल्हा निरीक्षक सुरेश लाखे यांच्यासह वर्षपूर्ती सोहळ्याला विविध क्षेत्रात कार्यरत असलेली मंडळी उपस्थित होती. सूत्रसंचालन होमराज वनवे जिल्हा सचिव यांनी तर प्रास्ताविक संतोष भुरे जिल्हाध्यक्ष तर आभार आशिष बालपांडे जिल्हा युवा अध्यक्ष यांनी केले. डॉक्टर दीपचंद सोयाम यांच्यासह सर्वच मान्यवरांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या या मोफत रुग्णवाहिका उपक्रमाचे आणि अन्य सेवाभावी कार्याचे कौतुक केले. संस्थेकडे आता एकूण 52 रुग्णवाहिका आहेत. गेल्या 13 वर्षांपासून अपघातातील जखमींना तातडीने रुग्णालयात पोहोचवण्याकरिता ही सेवा सुरू आहे. ती पूर्ण मोफत आहे. या सेवेमुळे आतापर्यंत राज्यात 19,000 जखमींना जीवनदान मिळाले आहे. भंडारा जिल्ह्यात रुग्णवाहिकेच्या माध्यमातून एकूण 118 लोकांचे प्राण वाचले असून 24 तास सेवेत कार्यरत आहे.